शिवाजी महाराजांच्या संपूर्ण कारकिर्दीचा लेखाजोखा रामचंद्रपंतांनी आपल्या आज्ञापत्रात नेमक्या व अचूक शब्दात मांडला आहे. कोणावरी छापे घातले, कोणास परस्परे कलह लावून दिले, कोणास मित्रभेद केले, कोणास डेरीस रिसोन मारामारी केली, कोणासी एकांगी करून पराभविले, कोणास स्नेह केले, कोणाचे दर्शनास आपण होऊन गेले, कोणास आपले दर्शनास आणिले, कोणास परस्परे दंगे करविले, जे कोणी इतर प्रयत्न ना करीत त्यांचे देशात जबरदस्तीने स्थल बांधून पराक्रमे करून आकलिले. जलदुर्गाश्रयित होते त्यास नूतन जलदुर्गेच निर्माण करून पराभविले. यैसे ज्या ज्या उपाये जो जो शत्रू अकलावा तो शत्रू त्या त्या उपाये पादाक्रांत करून साल्हेरी अहिवंतापासून चंदी कावेरीतीरीपर्यंत निष्कंटक राज्य, शतावधी कोट किल्ले तैसीच जलदुर्गे व कित्येक विषम स्थळे हस्तगत केली. देश दुर्गादी सैन्याचे बंद नवेच निर्माण करून एकरूप अव्याहत शासन चालविले. केवळ नूतन सृष्टीच निर्माण केली. महाराजांचे संपूर्ण आयुष्य झंझावाती होते. स्वतःसाठी त्यांनी क्षणभर सुद्धा वेळ काढला नाही. आयुष्यभर मोहिमा काढून त्यांनी स्वराज्याचा विस्तार केला आणि मुख्य म्हणजे त्यातील बहुतांशी मोहिमांचे नेतृत्व स्वतः त्यांनी केले. मग ती सुरतेची मोहीम असो व बसनूरची मोहीम असो, दक्षिण दिग्विजय असो की त्यांच्या आयुष्यातील शेवटची जाल जालनापूरची मोहीम असो. महाराजांनी स्वतः संकटांना सामोर जाऊन आपल्या सैनिकांसमोर एक आदर्श ठेवला. यातील शेवटची जालनापूरची मोहीम ही महाराजांसाठी अतिशय दगदगीची ठरली. जालनापूर लुटून महाराज परत येत असताना मुघल सरदार रणमस्त खान प्रचंड फौजेनिशी महाराजांवर चालून आला. त्या समयी महाराज संगमनेर जवळ होते. त्यावेळी सह्याद्रीतील डोंगररांगेची खडानखडा माहिती असणारा बहिर्जी नायकांनी महाराजांना सहीसलामत कळसुबाई डोंगररांगेतील एका बळकट किल्ल्यावर पोहोचवले. किल्ला अभेद्य असल्याने महाराजांची तब्बल महिनाभर या ठिकाणी विश्रांती घेतली. संकटाच्या समयी महाराजांना आधार देणारा, महाराजांच्या आयुष्यातील शेवटच्या मोहिमेचा साक्षीदार असलेला हा गड म्हणजे दुर्ग विश्रामगड होय. या दरम्यान सरदार सिदोजी निंबाळकर यांनी संगमनेरजवळ मुघल सैन्याला सुमारे दोन ते तीन दिवस थांब थोपवून ठेवले होते. या लढाईत सिदोजी निंबाळकर बंदुकीची गोळी लागून स्वामी कार्यावरी ठार झाले. सिदोजीराव व इतर सरदारांनी केलेल्या शर्थीच्या लढाईमुळे महाराजांना पट्टागड गाठणे शक्य झाले. लढाईत धारातीर्थी पडलेल्या वीर सिदोजी निंबाळकरांचे क्रियाक्रम महाराजांनी पट्टागडाच्या पायथ्याशी केले होते. पट्टागडास भेट देण्यासाठी आपणास पुणे, सिन्नर, ठाणगाव ते गड पायथ्याचे पट्टेवाडी असे गाव गाठावे लागते. पट्टेगाव पट्टेवाडी जवळ येताच सुस्तावून पडलेल्या अजस्र पट्टागडाचे आपल्याला दर्शन होते. पट्टागडाचा पसारा अफाट आहे. पंख पसरून उभ्या असलेल्या गरुडासारखा पट्टागड उभा आहे. चौफेर सरळसोट कातळ कड्यांचे नैसर्गिक संरक्षण त्याला लाभलेले आहे. वनविभागाने गडाची बऱ्यापैकी डागडुजी केलेली आहे. गडावर जाण्यासाठी पायऱ्यांची वाट आहे. सुरुवातीला डाव्या हाताला एका दगडावर दोन तोफा मांडून ठेवलेल्या आहेत. पुढे वाटेत गडाच्या पोटातील दोन तीन गुहांचे आपणास दर्शन होते. यातील एका गुहेत गडावर बराच काळ व्य व्यतीत करणाऱ्या लक्ष्मण बाबांची समाधी आहे. गड पायथ्याला राहणारे लोक या समाधीची नित्यनियमाने पूजा करतात. एका गुहेच्या बाहेरील दगडी बाहेर दगडी बैठक आहे, तर एका गुहेच्या बाहेर शंकर, पार्वती व विष्णूचे सुंदर शिल्प पाहायला मिळते. पुढे पट्टागडाचा पायथ्यापासून खुणावणारा एखाद्या अवाढव्य बुरुजाप्रमाणे भासणारा कातळकडा लागतो. या ठिकाणी दुर्गनिर्माणकर्त्याने खुबीने गरजेपुरता तटबंदी बांधून काढलेली आहे. पुढे वाटेतील एक भुयार पाहून आपण पट्टाई देवीच्या पुरातन गुहा मंदिराजवळ येऊन पोचतो. गुहेत पट्टाई देवीच्या सशस शस्त्रसज्ज मू शस्त्रसज्ज मूर्ती आहे. देवीचे दर्शन घेऊन वर आल्यावर ते उजव्या हाताला गडाच्या मुख्य दरवाजा आहे. त्र्यंबक दरवा जो त्र्यंबक दरवाजा म्हणून आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी गडावरती येण्यासाठीचे पुरातन पायरी मार्ग आहे. या दरवाजातून खाली उतरून गेल्यावर आपणास एक शरभशिल्प देखील दिसून येतं. थोडा उतरून खाली आज गेल्यावर आपण एक अरुंद कातळ कोरीव भुयाराजवळ येऊन पोचतो. हे दोन्ही अवशेष पाहून आपण परत माघारी फिरायचे आणि त्र्यंबक दरवाजा पाहून आपण नव्याने बांधलेल्या पट्टाई देवीच्या मंदिराजवळ येऊन पोचतो. देवीच्या बाजूला दोन पुरातन मूर्ती आहे. या मंदिराजवळ आपणास कातळ कोरीव पायऱ्यांचा मार्ग व एक भले मोठे खांबटाके पाहायला मिळते. कातळ कोरीव पायऱ्यांच्या पुढे काही वेळातच आपणास गडमाथ्यावरती आपण दाखल होतो. गडमाथा विस्तीर्ण आहे. गडमाथ्यावरती येताच अंबरखान्याचा भव्य वास्तू समोरील महाराजांच्या अर्धाकृती पुतळा आपले लक्ष वेधून घेतो. पट्टागडावरील अंबरखान्याची ही एकमेव वास्तू आज मितीस शाबूत आहे. या वास्तूच्या आत महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटकां घटनांचे शिल्प आपल्याला लावलेली दिसतात. या वास्तूचा घुमट पाहण्यासारखा आहे. या वास्तूच्या उत्तरेकडील द्वारावर पायाखाली हत्ती चिरडणाऱ्या शरभाचे शिल्प देखील आहे.
अंबरखाना पाहून आपण आधी उत्तरेकडील अवशेष पाहण्यासाठी मार्गक्रमण करायचे. वाटेत आपणास पाण्याची सहा ते सात टाकी दिसून येतात. या ठिकाणी बाजूलाच एक शिवलिंग व समाधी शिल्प आहे. पुढे गडाच्या सर्वोच्च माथा असलेली टेकडी आहे. या टेकडीच्या उजवीकडे जाताना आपल्याला सलग बारा पाण्याच्या टाक्यांचा समूह व दोन विस्तीर्ण कातळकोरीव गुहा दिसून येतात. यातील एक गुहा धान्य कोठारासाठी वापरत वापरात असावी. या गुहेच्या मुखाशी दोन रांजणासारखी बांधीव रचना केलेली आहे. या गुहेत दिवाबत्तीसाठी करण्यात आलेली सोय, दगडी खांबांना दोर बांधण्यासाठी केलेल्या खोबण्या दुर्गप्रेमींनी आवर्जून पाहाव्या. पुढे उत्तरेकडील उत्तरेकडे गेल्यावरती पट्टागडाची तटबंदी दिसून येते. गडाच्या उत्तर टोकावर औंढा किल्ल्याकडे उतरण्यासाठी एक चोर दरवाजा आहे. गडाच्या या भागात सुद्धा पाण्याची टाकी असून ती पाहून आपण परत माघारी अंबरखाना गाठायचा. आता आपण गडाच्या पश्चिमेकडील कड्याजवळून दक्षिणेकडे मोर्चा वळवायचा. गडाच्या पश्चिम बाजूस आजही बऱ्यापैकी तटबंदी दिसून येते. पूर्वेकडील उतारावर डोंगर सोंडेच्या बेचक्यात खुबीने बांधून काढलेला दोन तलाव आपणास दिसून येतात. याच बाजूला दक्षिण सोंडेवरती दरीच्या टोकावर पट्टागडाचा चौथा दरवाजा आहे. हे सर्व अवशेष पाहून झाल्यावर गडाचा पायथा गाठायचा. किल्ल्याच्या पायथ्याची उजवीकडील एका झाडाखाली मारुतीचे शिल्प आहे. याशिवाय गडाच्या पायथ्याला डावीकडे म्हाळुंगी नदीचे उगमस्थान आहे. त्या उगमस्थानाच्या जवळच वीर सिदोजी निंबाळकर यांची समाधी आहे. शिवाजी महाराज विशाळगडाकडे सुखरूप पोचेपर्यंत घोडखिंडीत बाजीप्रभूंनी केलेल्या कडव्या प्रतिकाराची आठवण या समाधी स्थळी येते. वीर सिदोजींनी सुद्धा महाराज पट्टागडावरती पोहोचेपर्यंत मुघलांना संगमनेरजवळ थोपवून धरले होते. सिदोजींच्या समाधीजवळ अजून एक अज्ञात समाधी आहे. या दोन्ही समाधी स्थळांकडे जाताना वाटेत आपणास महादेवाचे भग्नावस्थेतील पुरातन मंदिर दिसते. या मंदिरासमोर झाडाखाली शिवलिंग व नंदीसोबत शंकर पार्वती व मारुतीचे शिल्प आहे. पुढे एक बारव दिसते. या बारवेजवळ दोन दगडी गोलाकार भांडी आहेत. हे सर्व अवशेष पाहिल्यानंतर आपली गडफेरी पूर्ण होते. संपूर्ण गड व्यवस्थित पाहायचा असेल तर किमान एक दिवस गडावरती मुक्काम करणे आवश्यक आहे. सभासद महाराजांच्या आयुष्यातील शेवटच्या जालनापूर मोहिमेचे वर्णन करताना म्हणतो की राजांनी अवघे लष्कर घेऊन जालनापूर मोगलाई त्यास वेढा घातला. पेठा मारिल्या, शहर लुटून फस्त केले. अगणित द्रव्य, सोने, रुपे, जडजडीत जड जवाहिरी कापड, घोडे, हत्ती, उंटे फस्त केले. मोगलांची फौज घेऊन रणमस्तखान चालून आला. युद्ध झाले. सिदोजी निंबाळकर राजे या याजकडील पाच हजार फौज तीन दिवस युद्ध केले. रणमस्तखान यासी कैद करून आणला. त्याची त्यासी बुडवावे तो त्याचे कुमकेस केसरसिंग व सरदारखान व बाजे उमराव असे वीस हजार फौज तीन कोसांवर राहिली. हे वर्तमान कळताच राजे तिथून निघाले. लष्कर जडगिरी मार्गाने जावे अशी तजवीज केली. ते समयी बहिर्जी जासूस याने कबूल केले की मोगलांची गाठ न पडता लष्कर घेऊन ठिकाणास जातो. साहेबी फिकीर न करणे. तीन राखी तीन रात्री खपवून रात्रंदिवस अवकाश न करता पट्टागड येथे लष्कर घेऊन आला. राजे बहिर्जी नायकावरती खुशाल झाले. बक्षीस दिले. खुद्द शिवाजी महाराजांनी व्यंकोजी राजांना लिहिलेल्या पत्रात म्हटले आहे की तो मालमत्ता घेऊन पट्टागड तर्फा स्वार होऊन कूच करून येत ऐसा. रणमस्तखान व आसफखान व जाती जाबीतखान असेच आणखी पाच सात उमराव आठ हजार स्वामींनिशी आले. त्यास शहाबाजीच्या हुन्नरे जैशी तंबी करून तो तैशी तंबी करून घोडे व हत्ती पाडाव करून पटियास आलो. मागती लष्कर मुलखात धुंदी करावयास पाठवले. संगमनेर परिसरातून आश्रय घेण्यासाठी सर्वात बळकट असे ठिकाण पट्टागड होते. महाराजांनी तब्बल महिनाभर पट्टागडावरती मुक्काम केला. विश्रांती घेतली. त्यामुळेच पट्टागडाचे नाव महाराजांनी विश्रामगड असे ठेवले. जेधे शकावलीमध्ये नोंद आहे की राजियांनी जाऊन जालनापूर लुटले. तेथे रणमस्तखानाशी लढाई झाली. सिदोजी निंबाळकर गोळी लागून ठार झाले. राजे फिरवून पट्टागडावरून रायगडेस आले. पुढे काही वर्षांनी हा गड मुघलांच्या ताब्यात गेला. किल्ले राजगड, रायगड व्यतिरिक्त पन्हाळा, प्रतापगड, सातारा, श्रीवर्धन, पट्टा या गडांवरती महाराजांनी किमान महिनाभर मुक्काम केल्याचे ऐतिहासिक पुरावे आहेत. महाराजांच्या दीर्घकाळ सहवास लाभलेला हे सर्व गड आहेत. महाराजांनी विश्रांती केलेल्या पट्टागडास त्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पट्टा किल्ल्याची वारी करायची ती महाराजांच्या आयुष्यातील शेवटच्या मोहिमेच्या स्मरणासाठीच.